महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली मानपाडा पोलिसांची धडक कारवाई. रिक्षा चोरट्यांसह सराईत चेन स्नॅचर्स, घरफोडीचे आरोपी गजाआड. सात रिक्षा, सोन्या चांदीचे दागिने हस्तगत. मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी, चेन स्नॅचिंगसह रिक्षा चोरींच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या पार्श्वभूमीवर मानपाडा पोलिसांच्या पथकाने तपास करत रिक्षा चोरी, चेन स्नॅचिंग व घरफोडीच्या गुन्ह्यातील तब्बल सात सराईत चोरट्यांना बेड्या ठोकल्यात. रिक्षा चोरीच्या गुन्ह्यात दोन आरोपी, घरफोडीच्या गुन्ह्यात एक आरोपी, चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यात चार सराईत चोरट्यांना आज चार मार्च रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास अटक करण्यात आली आहे. या चोरट्यांकडून चोरी केलेल्या सात रिक्षा, सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम हस्तगत करण्यात मानपाडा पोलिसांना यश आलंय.
याच्यामध्ये दोन आरोपी नासिर पठाण आणि दुसरा शाहरुख शहा यांनी सदरच्या रिक्षा चोरलेल्या आहेत. जवळजवळ सात रिक्षा रिकवर केलेल्या आहेत आणि सदरच्या रिक्षा ह्या विक्री करण्याच्या दृष्टीने चोरलेल्या आहेत असं देखील निष्पन्न झालेलं आहे. आरोपी आफताब मोमीन याला अटक केल्यानंतर त्याच्या अटकेनंतर चार घरफोडीचे गुन्हे, चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये जवळजवळ एकोणसाठ हजार ऐंशी रुपयाचे रोख कॅश आणि चांदी रिकवर झालेली आहे आणि त्याच्यामध्ये चार गुन्हे उघडकीस आलेले आहे. एक चेन स्नॅचिंगचा गुन्हा होता, याच्यामध्ये चार आरोपींना अटक करून आरोपी स्वप्नील माधवानी, कलीम शेख, जावेद शेख आणि इरफान शेख या चार आरोपींना, हे कळवा मुंब्रा परिसरात राहणारे आहेत, या चार आरोपींना अटक करून चेन स्नॅचिंगमधील गेला माल सहा तोळे, त्याच्यापैकी जवळजवळ चार तोळे सोनं एक लाख पंधरा हजारचं रिकवर करण्यात मानपाडा पोलीस स्टेशनचे ए पी I Ralebhat आणि त्यांच्या टीमला यश आलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी दुसरा एक घरफोडीचा गुन्हा आरोपी राहुल घाडगे याला अटक करून जवळजवळ साठ हजार रुपयाची घरफोडीतील गेल्या मालाची रिकव्हरी केलेली आहे. अशा प्रकारे साधारण हे तीन ते चार गुन्हे मागील पंधरा वीस दिवसापासून या वेगवेगळ्या तीन टीमनं बंदोबस्ताचा कालावधी असतानाही वेळात वेळ काढून डिटेक्ट केलेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.